नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून, ज्या विद्यार्थ्यांना एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि ज्यांना BAMS करायचं आहे, म्हणजे Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery B A M S करायचं आहे, महाराष्ट्र राज्यामधलं बजेट बावीस लाखाच्या पुढे पंचेचाळीस लाखापर्यंत जातं. कर्नाटक राज्यामध्ये आपण पाहायला गेलं तर पंधरा सोळा लाखाच्या पुढे आणि टोटल वीस बावीस लाखापर्यंत जाते. परंतु टॉपचं कॉलेज तामिळनाडूमध्ये कन्याकुमारी या ठिकाणी असणाऱ्या स्थित असणाऱ्या कॉलेजमध्ये आपल्या सर्वांसाठी सर्वात महत्वाचा टॉपिक हे सांगण्यासाठी मी आलोय. आपल्याला पाच वर्षाची फीस भरायची आहे आणि दोन लाख पंच्याहत्तर हजार पर इयर हॉस्टेल आणि मेस सहित आहे. या ठिकाणी एकंदरीत टोटल पॅकेज पाहायला गेलं तर तेरा लाख पंच्याहत्तर हजार हॉस्टेल मेस सहित आहे. या ठिकाणी आपल्या कॉलेजची फीस जी आहे ते एक लाख पन्नास हजार रुपये एवढी आहे. हॉस्टेल नंबर वन असल्यामुळे या ठिकाणी एक लाख पंचवीस हजार फीज आहे. तसं दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये पर इयर फीज मधून आपल्याला ऍडमिशन होणार आहे. पावणे तीन लाख रुपये हॉस्टेल मेस सहित एका वर्षाला, परंतु ही फीज आपल्याला पाच वर्ष भरायची आहे. एकंदरीत तेरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये टॉपचं कॉलेज आपल्याला तामिळनाडूमध्ये केलेलं आहे. वास्तविक या वर्षी जर पाहायला गेलं तर आपण चाळीस पेक्षा जास्त ऍडमिशन त्या ठिकाणी केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचंय, त्याचबरोबर गेल्या वर्षी वीस ते पंचवीस स्टुडंट्स या ठिकाणी आहेत आणि कॅम्पस, पेशंट फ्लो वगैरे सर्व टॉप क्वालिटीचा आहे. त्या ठिकाणी जवळपास म्हणजे साठ पैकी आपल्या महाराष्ट्र राज्यामधले जवळपास सत्तर टक्के विद्यार्थी या ठिकाणी अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचंय असे विद्यार्थी आपल्याला संपर्क करू शकतात. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. एकंदरीत समरी एकदा सांगतो, आणखी एकदा सांगतो, दोन लाख पंच्याहत्तर हजार गुणिले पाच, तेरा लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला फक्त तीन लाख रुपये भरायचे, हॉस्टेल, मेस आणि फीज डोनेशन सहित. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी संपर्क करू शकतात. पाच वर्ष भरायचे मात्र हे लक्षात ठेवा. तेरा लाख पंच्याहत्तर हजारामध्ये टोटल पॅकेज एवढंच या निमित्ताने. मात्र इलिजिबिलिटी मात्र एकशे पन्नास पेक्षा जास्त मार्क्स फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि neet मध्ये एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स पाहिजे, एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.